नवी दिल्ली येथील महाराष्ट्र भूषण इथं पार पडलेल्या कार्यक्रमात मधुकर गवळी यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
नवी दिल्ली येथील आंबेडकर ग्लोबल फाउंडेशनतर्फे दिला जाणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार संत रविदास शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर संचलित यमाईदेवी प्राथमिक आश्रमशाळा, मार्डी, तालुका उत्तर सोलापूरचे सचिव मधुकर गवळी यांना प्रदान करण्यात आला. नवी दिल्ली येथील महाराष्ट्र भवन इथं रविवार 9 मार्च रोजी पार पडलेल्या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजयाताई रहाटकर, जीवनगौरव पुरस्कार विजेत्या डॉक्टर कमलाताई गवई, माजी केंद्रीय परराष्ट्र मंत्री मीनाक्षी लेखी, अमरावतीचे खासदार बळवंत वानखेडे, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाच्या माजी सदस्या सुरेखाताई लामतुरे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि दलित मित्र अशोक लामतुरे, कार्यक्रमाचे संयोजक डॉक्टर मनीष गवई आदींची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या देशभरातील 50 सामाजिक कार्यकर्त्यांचा प्रशस्तीपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. मधुकर गवळी यांना यापूर्वीही नवी दिल्ली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फेलोशिप, भीम प्रतिष्ठानचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं होतं.